माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या जयंतीचं औचित्य साधून सर्वत्र प्रेरणा दिन साजरा केला आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने लायन्स मूकबधीर व अपंग विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटप, आरोग्य तपासणी, मोफत रिपोर्ट काढण्याचा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते स्कूल बॅग वितरण करण्यात आले. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी नेहमी मानवसेवा हीच ईश्वर सेवा हा विचार ठेवून काम केले. समाजातील दुर्बल घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी आयुष्यभर काम केले. कोपरगाव आणि परिसराचे नंदनवन होण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत दूरदृष्टी जोपासली. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि त्यांना मार्गदर्शन करणारे युवा नेते विवेक भैया कोल्हे हे सातत्याने आदर्श उपक्रम राबवत असतात. खऱ्या अर्थाने युवकांना घडवण्याचं काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत आहे. स्वर्गीय कोल्हे यांच्या आदर्श कार्याचा विचार डोळ्यासमोर ठेवत आदर्श उपक्रम राबवला आणि प्रेरणा घेतली, त्याबद्दल त्यांनी युवकांचे कौतुक केले. यावेळी युवासेवक सिद्धार्थ साठे म्हणाले की कोल्हे साहेब हे केवळ एक नाव नाही तर आजच्या पिढीसाठी एक ऊर्जा आहेत. कुठल्याही परिस्थितीत हार न मानता समाजासाठी काम कसे करावे यासाठी साहेबांची जयंती प्रेरणा दिन म्हणून आम्ही साजरी करत आहोत. पिढी घडण्यासाठी काम करावे हा साहेबांचा विचार घेऊन मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी, बॅग वाटप उपक्रम घेण्याची प्रेरणा घेत हा उपक्रम घेतला आहे. यावेळी Tikkal sir, Gaikwad sir, Jadhav sir, Patil sir, Pandit madam, Pagare madam, Patil madam, doctor Sujit Sonawane, Pradeep Agale, Rohit Kangare, Swapnil Manjul, Vishal Gorde, Satish Nikam, Ravindra Lachure, Sagar Raut, Rishikesh Gaikwad, Pankaj Kurhe, Samadhan Kurhe, Akash Meher, Abhi Suryavanshi आदींसह युवासेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचा जयंतीच्या निमित्त आपण सबंध तालुक्यामध्ये प्रेरणा दिन म्हणून साजरा होतो आहे आणि कार्यकर्ते ज्यांनी साहेबांच्या बरोबर काम केलं त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, युवा कार्यकर्त्यांनी, सगळ्यांनी काहीतरी सेवाभावी कार्य आपल्या हातून या दिवशी घडलं पाहिजे साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणून चांगले चांगले काही उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये विशेषतः संजीवनी युवा प्रतिष्ठानने मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थिनी विद्यार्थी यांची आरोग्य तपासणी आणि स्कूल बॅगचं वितरण असेल, काही खाऊंचं वाटप असेल, असा प्रोग्राम इथे राबवलेला आहे. आणि एक स्तुत्य उपक्रम आहे खरं तर हा युवा पिढीसाठी की साहेबांचं आयुष्य हे मानवसेवेसाठी गेलेलं, समाजसेवा सेवेसाठी त्यांनी व्यतीत केलेलं आहे आणि तो एक आदर्श विचारांचा वारसा घेऊन हे युवक संजीवनी युवा प्रतिष्ठान, विवेक भैया कोल्हे हे सगळ्यांच्या माध्यमातून समाजाच्या प्रत्येक प्रसंगाला कसं धावून जाता येईल आणि अडचणींना आणि होता होईल तर आपल्या हाताने काही का होत नाही समाजाची सेवा कशी घड घडवता येईल यासाठी सतत ही मुलं कार्यरत असतात. या युवकांचं मला प्रचंड कौतुक आहे.
आणि आजच्या दिवशी सुद्धा त्यांनी एक साहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे एक चांगला उपक्रम या मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी राबवला. मी मनापासून त्यांचं खूप कौतुक करते आणि शुभेच्छा देते.